3 लाखाहून अधिक भाविक निवृत्तीनाथांच्या चरणी नतमस्तक. त्र्यंबकेश्वर येथील वारकरी संप्रदायाचे आद्य प्रवर्तक संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या यात्रेसाठी जवळपास 3 लाखांपेक्षा अधिक भाविकांनी येथे हजेरी लावली. हरिनामाच्या जयघोषाने आणि टाळ मृदुंगाच्या गजराने अवघी त्र्यंबक नगरी दुमदुमून गेली. दृष्टी पडता ब्रह्मगिरी, त्यासी नाही यमपुरी, करिता कुशावर्ती स्नान, त्याचे कैलासी राहण, नामा म्हणे प्रदक्षिणा, त्याचे पुण्या नाही गणना, असे या क्षेत्राचे महात्म्य संत नामदेवांनी आपल्या अभंगातून सांगितले आहे. त्याचे अनुकरण करीत सोमवार सकाळपासून हजारो भाविकांनी पवित्र कुशावर्तात स्नान करून ब्रह्मगिरी प्रदक्षिणेचा मार्ग धरला. सायंकाळनंतर या मार्गावर गर्दीचा उच्चांक होता, तर मंगळवारी दुपारपर्यंत भाविक प्रदक्षिणेला जात होते. जवळपास 1 ते 1.5 लाख भाविकांनी प्रदक्षिणा टाळ मृदुंगाच्या गजरात आणि अभंगगात प्रदक्षिणा पूर्ण केली. मंगळवारी म्हणजे एकादशीच्या दिवशी सकाळी कुशावर्तावर स्नानासाठी भाविकांनी कुंभमेळा पर्वणीसारखी प्रचंड गर्दी केली होती. तसेच हजारो भाविकांनी ब्रह्मगिरी पर्वतावर जाऊन देवदर्शन केले. पालकमंत्र्यांच्या हस्ते शासकीय महापूजा संपन्न झाली. एकादशीच्या दिवशी मध्यरात्री 12 ते 2 वाजेच्या दरम्यान निवृत्तीनाथ मंदिर संस्थानच्या वतीने नाथांच्या समाधीची पूजा करण्यात आली. पौरोहित्य विश्वस्त तथा पुजारी हभप योगेश महाराज गोसावी व सच्चिदानंद गोसावी यांनी केले. तर पहाटे 4:30 वाजता जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते शासकीय महापूजा करण्यात आली. यावेळी धर्मवीर आध्यात्मिक सेना अध्यक्ष अक्षय महाराज भोसले, आदिशक्ती मुक्ताई संस्थान अध्यक्ष भैयासाहेब पाटील, नगर परिषदेच्या मुख्याधिकारी तथा प्रशासकीय अधिकारी डॉक्टर श्रिया देवचके आदींनी पूजेमध्ये सहभाग नोंदवला. पौरोहित्य विश्वस्त तथा पुजारी हबप योगेश महाराज गोसावी व सच्चिदानंद गोसावी आदींनी केले. पूजेनंतर मंदिराच्या सभामंडपात प्रमुख अतिथींच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. संस्थान व नगर परिषदेच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. प्रथम दर्शनार्थी वारकरी दाम्पत्य रामदास गवळी व पूनम गवळी, राहणार पिंपळपाडा, पेठ तालुका यांचा मंत्री महोदयांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. ना भुसे यांनी सांगितले की हे सरकार वारकऱ्यांचं आहे. मुख्यमंत्री साहेबांना वारकऱ्यांबद्दल प्रचंड आदर आहे. वारी दरम्यान एखाद्या वारकऱ्याचा अकस्मात अथवा अपघाती मृत्यू झाल्यास मुख्यमंत्री स्वतः सांत्वनासाठी त्यांचे घरी जाऊन 5 लाख रुपयांची मदत करतात. यावर्षी प्रथमच मुख्यमंत्री शिंदे यांनी पौषवारीमध्ये स्वतः लक्ष घालून 2 तासाची व्हिडिओ कॉन्फरन्सिंग घेतली. वारीच्या बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष दिले. वारकऱ्यांच्या सुखासाठी आपण केलेल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी मी पुढाकार घेईन. येत्या काही दिवसात मी स्वतः येथे येतो. 4 तास थांबून आपण सर्व आराखडा तयार करू, असे आश्वासन दिले.
या प्रसंगी तहसीलदार श्वेता संचेती, धर्मवीर आध्यात्मिक सेना अध्यक्ष अक्षय महाराज भोसले, आदिशक्ती मुक्ताई संस्थान अध्यक्ष भैयासाहेब पाटील, रामेश्वर महाराज शास्त्री, हबप तुळशीराम महाराज गुट्टे, अनिल ढिकले, समाधान बोडके, रवींद्र भोये, सदानंद नवले, पुंडलिक थेटे, पप्पू मेढे, इगतपुरी त्र्यंबक संपर्क प्रमुख पुंडलिक जमधडे, शेतकरी तालुका अध्यक्ष सोमनाथ जाधव, पुंडलिक जमधडे, नगर परिषदेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यात्रेचे औचित्य साधून श्री निवृत्तीनाथांचा रथ मिरवणूक सोहळा पारंपरिक पद्धतीने संपन्न करण्यात आला. दुपारी ठीक 4 वाजता श्री निवृत्तीनाथांची चांदीची प्रतिमा पानाफुलांनी सजवलेल्या पालखीत विराजमान करण्यात आली. पालखी मंदिरातून बाहेर आणून चांदीच्या रथात ठेवण्यात आली. रथ पानाफुलांनी सजवून त्यावर नेत्रदीपक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. रथाची सजावट दरवर्षी विंग्स फ्लोराचे कैलास माळी आणि रवी माळी यांच्याकडून विनामूल्य करण्यात येते. रथाला बैलजोडी जोडून रथाची पूजा करण्यात आली. ठीक 4:30 वाजता रथ मंदिरासमोरून हलला. सर्वात पुढे बँड पथक, नंतर झेंडेकरी, त्यामागे डोक्यावर तुळशी वृंदावन घेतलेला महिमा, विणेकरी, टाळकरी, पखवाद वादक, संस्थांचे विश्वस्त, दिंड्यांचे मानकरी, नामवर्त कीर्तनकार, त्यामागे नाथांचा रथ, रथामागे हजारो भाविक असा सर्व लवाजमा निघाला. रथ अल्पबचत भवन, चौथी माखा, सुंदराबाई मठ, तेली गल्ली, पाटील गल्ली, पोस्ट गल्ली मार्गे श्री त्र्यंबकेश्वराच्या मंदिरात पोहोचला. रथ मार्गावर ठिकठिकाणी सुवासिनींनी नाथांच्या प्रतिमेचे औक्षण केले. मंदिरात शिवस्वरूप निवृत्तीनाथ आणि भगवान त्र्यंबकेश्वराची भेट घडविण्यात आली. नाथांची मूर्ती काही वेळ पिंडीवर विराजमान करण्यात आली. मंदिरांच्या प्रांगणात बराच वेळ अभंग गायन करण्यात आले. यानंतर रथ परतीच्या प्रवासाला निघाला. रथ लक्ष्मीनारायण चौक, मेन रोड मार्गे तीर्थराज कुशावर्तावर आणण्यात आला. तेथे पवित्र गोदामाईला वंदन करून व नाथांच्या प्रतिमेला स्नान अभिषेक करून रथ निवृत्तीनाथ मंदिरात नेण्यात आला. त्यानंतर कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. मिरवणुकीदरम्यान ठिकठिकाणी रथावर पुष्पवृष्टी करण्यात आली होती. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक नितीन कुमार गोकावे, पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.
आपण समजून घेऊ, शूटिंग स्लो मोशन मध्ये केलेली आपण.
व्हिडिओ स्लो मोशन मध्ये.
बस.